हरी हरी पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान भगवान रामचंद्र महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, चंद्र महाराज की जय, हनुमान की जय, शिवाजी महाराज की जय, महाराज की जय.
महारुद्र छत्रपती शिवाजी महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, गुरुवर्य ब्रह्मलीन ज्ञानोबा माऊली उमरजकर महाराज की जय. गुरुवर्य मामासाहेब महाराज की जय. हरे हरे श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, सद्गुरु रामचंद्राय नमः. जरी प्रीती सुमित्राशी श्रीरामा ते पाहू इच्छिशी, तरी होऊ नको मग कपिशी, आवश्य दिशी देऊ दे.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन आणि शांती परमानाथ महाराज चरण नतमस्तक. आम्ही दैवाचे दैवाचे दास
दास पंढरीरायाचे.
पंचकृषीमध्ये पुण्य पावन पवित्र असं खरंच बेलसर येथील अखंड हरिनाम सप्ताह आणि मारुतराय दरबारी लक्ष्मण शक्तीचा ओघ. या ठिकाणी प्रत्यक्ष विनंती म्हणणारे कोण, मारुतरायाला म्हणणारे कोण, भरत म्हणणारे करू लागले, काही करा मारुतराया राम कथा सांगा. यावेळेस मारुतरायानं सांगितलं, बाबा खरंच तुला रामाचे असणारे कोण म्हणणारे प्रीत असणार, रामाचं असणार खरंच काहीतरी असत तर असणार कोण मला लवकर जाऊ दे.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन, विलंबी होईल महाविघ्न, प्राणी लक्ष्मण नाशल.
महाराज यावेळेस असणार मस्तक पायावरी
या वारकरी संतांच्या
नतमस्तकी म्हणणारे झाले आणि कृपा करा लवकर असणार मला जाऊ द्या.
आई कथा कपीची मात भरत वरडे पुरता उदयांना भास त्याचा घात मी करीन.
यावेळेस म्हणणारे सांगू लागले, बाबा ऐका मारुतराया, नाही जर रामकथा सांगितली तर या ठिकाणी माझा देह म्हणणारा जाणार आहे आणि संपूर्ण म्हणणारा तो होणार.
वा तो श्रीरामाच्या उद्यान सांगता संपूर्ण तत्काळ माझा जाईल प्राणार्थ क्षण न लागता.
भक्ती महाराज भरत म्हणणारे बोलणारे मारुत्या नाही जर कथा सांगितली या ठिकाणी असणार कोण निश्चित मरणार आहे, माझ्या प्रभूची असणार मी म्हणणार शपथ खाणार.
एका वाचू जातो तुझ्या ते जीवे मारीशी इतके सुख होईल रामाशी कपी जाणशी ते करी.
ही तुम्हाला जमल तसं म्हणणार करा आणि या ठिकाणी असणारा कोण लवकर जा, माझा तर प्राण जाणार आहे आणि गेल्याबरोबर रामाला सांगा, खरंच म्हणणार कोण रामकथा सांगत नाही.
माझा प्राण जाईल येथ शत्रुघ्न तत्काळ करील घात, तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
बोलले महाराज, या ठिकाणी म्हणणार मी जर गेलो माझा बंधू म्हणणारा कोण मरण पावणार आहे आणि तिघी माता म्हणणार कोण मरणार आहे. काय असणार भक्ती महाराज, प्रत्यक्ष असणार नाही रामच कथा सांगितली तर आघात होणार आहे असे भरत कोण हनुमंताला विनंती करू लागले.
ऐकोन कथा कंग होईल चिंता, साधे वर्तांत सांगता होईल घाता सर्वांच्या.
आ हे जरी म्हणणार कोण वर्तांत ऐकला तर समजा अयोध्येमध्ये म्हणणार कोण समजे म्हणणार मरण पावतील, आघात घात होणार आहे. मारुत्याला असणारे भरत म्हणणारे बोलू लागले आहेत.
मग येथील चरित्र श्रीरामाशी सांग सविस्तर, मारुनी माता सहोदर येथे सत्वर मी आलो.
बरं भरत प्रत्यक्ष म्हणणारे मारुत्याला बोलू लागले, कारण रामकथा नाही जर सांगितली तर असा कोण घात होणार आहे. आणि हे म्हणणारे कोण देवाला रामाला जाऊन लवकर मारुत्या सांगा तुमची माता म्हणणारे मरण पावली समजे म्हणणारे.
ऐकोन या भरत हनुमानाच्या विश्वामध्ये अशी नेविता समाधान गमन आपण करू.
हो, यावेळेस मारुत्र्याने असणं हनुमान परमान काढलं आणि प्रत्यक्ष विचार करू लागले, नाही जर कथा भरताला सांगली तर निश्चित म्हणणारे भरत म्हणणारे मरण पावणार.
उलगिता भरताशी राम शोभेल मानशी, जेगी होईना पेशी सज्जनाशी उल्लंघिता.
बर आ यावेळेस मारुत्र्या विचार करू लागले, सज्जन आहे म्हणले भरत, भरत म्हणणारा भक्त आहे आणि या भक्ताची आज्ञा जर नाही जर कोण या ठिकाणी पाळली
औषधी म्हणजे त्याने होती वेग शोभा तुमच्या तुका कीर्ती भरत चित्ती सुखाव.
हो या निश्चित म्हणणार कोण आज कीर्ती म्हणणार होणारे मला कोण कार्याला म्हणणार कोण उन्नती भेटणार नाही, निश्चित म्हणणार कार्य नसणार आहे.
उदय जगदसी त्याशी मारी निश्चित नाही माझी जाणे शक्ती बालपणी ख्याती केली असे जे.
आता मारुत्र्या म्हणणारे बोलू लागले, सांगू लागले भरत ऋषीला, ऐका महाराज माझी ताकद आहे, कोण सूर्यच म्हणणार आहे का? ज्यावेळेस मी जन्मलो त्यावेळेस सूर्याला म्हणणार धरण्याकरता गेलो.
आता तरी तुला टलक श्रीरामांनी अवश्य करे बापर म्हणजे उदय याव या आयुष्य मानून मानसी केले बुद्धी भरताशी उदय तर शालताशी कारण.
हा यावेळेस असणार मारुत्र्याने बोलले. आता भरत म्हणणारे बोलणारे सूर्य निघणार नाही, सूर्य निघणार नाही, तुम्ही कथा म्हणणारे सांगा, विनंती करू लागले.
आय कोणी आय कोणी ते उत्तर पोळ भरताच्या अंतर बोल बोललो आदर कर करती ते उत्तर ते कपा.
हा यावेळेस असणारे बोलले महाराज, हे समजा प्रश्न उत्तर ऐकलं. आता भरतपुरी म्हणणारे काय म्हणतात? हा
न साधता राम कार्याशी उदया पावता रविशी, समूळ छेदिन मी त्याशी बाणाग्रेसी क्षणमात्रे.
हा बर यावेळेस असणार बोलले महाराज, भरत म्हणणारे बोलले मारुत्र्या कथा सांगा, नाही जर कथा सांगितली दिवस निघणार नाही, एका बाणामध्ये म्हणणारे कोण दिवसाचा नाही ना सूर्याचा करणार आहे. सोनवंश आम्ही राजा कथा कोण सांगा अशी कोण भरत विनंती करू लागली.
हरी बोल हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान
राजा रामचंद्र हनुमान की जय.
चंद्र भगवान की जय.
शिवाजी महाराज.
राज की जय.
सिरियल नाही घ्या, सिरियल नाही घ्या तुम्ही. सिरियल तोडूच नका.